Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भंडारा तालुक्यातील खमारी परिसरात वीस दिवसांपासून धुमाकूळ घालणाऱ्या व सहा ठिकाणी हल्ले करून चौदा पाळीव जनावरांची शिकार करणाऱ्या नर बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाने अखेर यश मिळवले. दिनांक अठरा मे रोजी पहाटेच्या सुमारास खमारी येथील ईश्वर गोपीचंद समरीत यांच्या वैनगंगा नदी काठावरील शेत शिवारातील गोठ्यात बिबट्याने प्रवेश करून नऊ शेळ्या फस्त केल्याने त्यांचे सुमारे एक लाख ऐंशी हजारांचे नुकसान झाले. या घटनेमुळे गावात दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यानंतर भंडारा वन विभागाने नागरिकांचा असंतोष लक्षात घेत मध्यरात्री पिंजरा लावून वन कर्मचाऱ्यांचे पथक तैनातीला ठेवले. दरम्यान पहाटेच्या सुमारास वैनगंगा नदी किनाऱ्यावर लावलेल्या सापळ्यात बिबट्या अडकला. त्यानंतर जेरबंद बिबट्याला वन विभागाच्या पथकाने नैसर्गिक अधिवासात नेऊन सोडले. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी भंडाऱ्याचे उपवनरक्षक राहुल गवई यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक वनरक्षक रितेश भोंगाडे, वन परिक्षेत्र अधिकारी विलास बैलखोडे यांच्या उपस्थितीत स्थानिक वन कर्मचारी राजीव तिबुडे, अजय उपाध्ये, सचिन कुकडे, विजय राऊत, मानसंग बिसने, कांचन कावळे व जलद बचाव दलातील कर्मचाऱ्यांनी कर्तव्य पार पाडले. कामवालीचं मॅटर झालंय, तिची लफडी बाहेर आली आणि मला मारलं. मला पिंकी ताई म्हणाली मी तुझी सगळीकडे बदनामी करते, काय केलं काय नाही ते सगळं सांगते. मला म्हणाली की तुझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगते, शशांक सोबतही तू कधी लॉयल नव्हती असं मला पिंकी ताई म्हणाली. तू फालतू आहे, तू घाणेरडी आहेस असं म्हणत होती, असं या ऑडिओमध्ये ऐकायला मिळत आहे. मला खूप वाईट वाटत आहे. माझा नवरा माझा कधी झालाच नाही. सासू सासरे यांचं तर तसंच वागणं असतं. मी सगळ्यांना विरोध करून लग्न केलं, इथेच माझी चूक झाली. मी त्या घरात जाऊन चूक केली असंही ती पुढे म्हणते. अर्जुन खोतकर यांनी अनिल गोटे यांची ही जुनी सवय असल्याचा आरोप केल्यानंतर त्यावर अनिल गोटे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. अर्जुन खोतकर हे आपल्याला कधीपासून ओळखतात असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. तर दहा सहा महिन्यांनी पक्ष बदलून बेडूक उड्या मारणाऱ्या व्यक्तींवर किती विश्वास ठेवायचा असंही अनिल गोटे यांनी म्हटलंय. त्या ठिकाणी सापडलेले एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार नेमके कोणाचे आहेत? तुमचा पीए दोन हजार पंचवीस पासून त्या ठिकाणी का आलेला होता? अनिल गोटे खोटा आरोप करत असतील तर सरकार तुमचं आहे, मला अटक करा असे आव्हान त्यांनी अर्जुन खोतकर यांना दिले.
राज्यभरात गुन्हेगारीचे प्रमाण प्रचंड वाढताना दिसत असून लैंगिक अत्याचार, किरकोळ कारणावरून मारहाण, दिवसाढवळ्या होणारे हल्ले, महिलांवर होणाऱ्या छेडछाडीच्या घटनांमध्ये मोठी वाढ आहे. मुंबईच्या अंधेरी परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. घरात महिला एकटीच असल्याचे पाहून डिलिव्हरी बॉयने महिलेचे विनयभंग केला. पार्सल देण्यासाठी आलेला डिलिव्हरी बॉयने आधी पार्सल दिले, त्यानंतर पैसे मिळाले नसल्याचा बहाणा करत तो परत आला. पीडित महिलेने पार्सल नेले, मात्र महिलेला चुकीच्या पद्धतीने स्पर्श करत डिलिव्हरी बॉयने अश्लील शिवीगाळही केला. पेशाने वकील असणाऱ्या पीडित महिलेची छेडछाड करून डिलिव्हरी बॉय पसार झाला. या घटनेनंतर पीडित महिला आंबोली पोलीस ठाणे गाठत तक्रार नोंदवली. पोलिसांनी भारतीय दंड विधानाच्या संबंधित कलमानुसार गुन्हा नोंदवलाय. आरोपीचा शोध घेतला जात आहे. त्यांनी एक लाख वीस हजारांचा घड्याळ मागवून घेतलं असंही ते म्हणाले. पण सहा महिन्यांनी एक एक गोष्ट समोर येऊ लागल्या, कानावरही आल्या, तिचा छळ झाला. तेव्हा मी वैष्णवीला विचारलं की काय हा प्रकार आहे, तेव्हा वैष्णवी म्हणाली, मामा माझी चूक झाली. म्हणजे तिने घेतलेला निर्णय, त्या निर्णयाचा तिला पश्चाताप होत होता असं मामांनी नमूद केलंय. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. धुळे येथील शासकीय विश्रामगृहातील खोली क्रमांक एकशे दोन ही अर्जुन खोतकर यांच्या नावावर नोंद करण्याचा आरोप राऊतांनी केला होता. तर खोतकरांवर गोटे यांनी सुद्धा गंभीर आरोप केला होता. आज पहाटे चार वाजेपर्यंत या प्रकरणी कारवाई सुरू होती. विधिमंडळाच्या अंदाज समितीसाठी ही रक्कम ठेवल्यात आणि ही रक्कम समितीतील अकरा आमदारांना देण्यात येणार असल्याचा आरोप गोटे यांनी केला होता. ही खोली किशोर पाटील यांच्या नावावर नोंद होती. ते खोतकर यांचे पी आहेत. संजय राऊत यांनी सांगितले की महाराष्ट्र विधानमंडळाच्या अंदाज समितीचे तीन दिवसीय दौरा धुळ्यात सुरू झालाय. या दौऱ्यात शासनाची जी विकास कामे झाली आहे ती योग्य प्रकारे झाली आहे की नाही ते तपासण्याचे काम अंदाज समिती करत असते. परंतु धुळे जिल्ह्यात या कामांमध्ये प्रचंड घोटाळा झालाय, भ्रष्टाचार झालाय. यामुळे शिवसेना नेते आमदार अर्जुन खोतकर यांनी ठेकेदारांना काळ्या यादीत टाकण्याची धमकी दिली. त्यानंतर पंधरा कोटी रुपये जमा करण्याची जबाबदारी एका ठेकेदाराने घेतली. गेल्या तीन दिवसांपासून ही रक्कम जमा होत होती. पाच कोटी रुपये जमा झाले होते. उर्वरित दहा कोटी नंतर जमा होणार आहेत असं राऊत यांनी म्हटलंय.
बसवा राजू हा गडचिरोली जिल्ह्यासह छत्तीसगड, उडीसा, तेलंगणा राज्यात अनेक चकमक व I T blast प्रकरणातील मुख्य सूत्रधार आहे. तो आंध्र प्रदेशातील श्रीकाकुलम जिल्ह्यातील जियात्रापेट येथील रहिवासी आहे. वरंगलमच्या राजकीय अभियांत्रिकी महाविद्यालयातून त्याने बीटेक पूर्ण केले. शिक्षणाच्या वेळेस तो विद्यार्थ्यांचा नेता होता. त्यानंतर नक्षलचा नेता बनला. एकोणावीसशे सत्त्याऐंशी मध्ये नक्षल चळवळीत सक्रिय नक्षलवादी म्हणून बसवा राजूने आपली ओळख निर्माण केली होती. एकोणावीसशे ब्याण्णव मध्ये माओवादी संघटनेच्या केंद्रीय समितीच्या अध्यक्षपदी त्याची निवड करण्यात आली. अमेरिकन राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी बुधवारी दावा केला की त्यांच्या मध्यस्थीमुळेच भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव दूर झाला. व्यापाराचं कारण पुढे करत आपण हा संघर्ष थांबवल्याचा दावा ट्रम्प यांनी पुन्हा केला. ट्रम्प यांनी दक्षिण अमेरिकेचे राष्ट्रपती सिरिल रामफोसा यांच्यासोबत त्यांनी बैठक घेतली. त्यानंतर त्यांनी हा दावा केला. विशेष म्हणजे वंशवादाच्या मुद्द्यावरून ट्रम्प यांचे रामफोसा यांच्याशी वाद दिसून आला. एका बापाला दुसऱ्या बापाची मोलाची मदत मिळाली. विशेष म्हणजे मदत करणारे ना त्यांच्या जातीचे होते ना धर्माचे. जिथं या मराठी कुटुंबाचं लग्न पार पडणार होतं त्या लॉन शेजारीच एका हॉलमध्ये मुस्लिम धर्मीय नवविवाहितांचा स्वागत उत्सव सुरू होता. मुलीच्या लग्नासाठी हॉलशिवाय दुसरा पर्याय नाही असं लक्षात आल्यावर कवडे कुटुंबियांनी शेजारच्या हॉलमधील फारकू काझी यांना परिस्थितीची कल्पना दिली. तेव्हा काझी यांनी लगेच त्यांच्या नवविवाहित जोडप्याला मंचावरून उतरायला सांगितलं आणि विवाह सोहळ्यासाठी त्यांचा मंच दीड तासांसाठी स्वखुशीने रिकामा केला. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.